यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करत आहे. उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिलला दरवर्षी जयंती साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्म 1891 साली आंध्र प्रदेशमधील महू गावी झाला, म्हणजे महू गाव येथे झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गरीब परिस्थितीमध्ये त्याने शिक्षण घेतले आणि त्या शिक्षणातून त्याने आपले सर्व शिक्षण पूर्ण केले. जनतेने देशात जाऊन म्हणजेच अर्थशास्त्रामध्ये पदवी घेणारे, PhD करणारे पहिले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक समाजसुधारक होते, समाजसेवक होते. त्यांनी दलित, गरीब, मागासवर्गीय यांच्यासाठी व अत्याचार, अन्याय याविरुद्ध म्हणजे खंबीरपणे लढा दिला. त्याने आपल्या या त्यांच्या याच्यामध्ये 32 पदव्या काय केल्या, प्रदान केल्या. ते आपल्या राजघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. राजघटना लिहिण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता, म्हणून ते भारताचे पहिले कायदा मंत्री होते. म्हणजे स्वतंत्र झाल्यानंतर काय होते, ते पहिले कायदा मंत्री होते. त्याने आपल्या जीवनात म्हणजे शिक्षणातसुद्धा आणि कायद्यामध्ये म्हणजे त्यांचे जास्त योगदान होते. तर मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी आपल्या शिक्षणामध्ये बी भरपूर आपल्याला म्हणजे काय केलेले आहे, त्याचे योगदान होते. तर त्याने आपल्या ह्याच्यासाठी तिथं अन्याय होत असेल तर तिथं ते काय केले, त्या अन्यायाविरुद्ध लढा दिला. म्हणजे जे मागासवर्गीय असते तर त्यांना म्हणजे समानता कायदा म्हणजे समान नागरिकत्व, सर्वाला समान काय करायला पाहिजे, हे भेटले पाहिजे, म्हणजे आपले हक्क मिळाले पाहिजे.
इकडे फोटो काढ.
यासाठी म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त लढा दिला. म्हणून आज सर्व सामान्य लोक ते काय की आज म्हणजे त्याला अधिकार भेटल्यामुळं आज ते मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. तर हे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याविषयी जास्त बोलणे मला काय हे नाही, परंतु मी माझे दोन शब्द ते तुमच्यासमोर मांडले आहेत. तर एवढंच सांगू शकतो की ते हमेशा म्हणायचे, तर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ते पिल्यानंतर आपण काय सामर्थ्य दाखवू शकतो. शिक्षणाच्या जोरावर काय आपण दाखवू शकतो, म्हणजे एक आपण मोठे होऊन आपण चांगल्या पदावर काय करतो, कार्य करतो. हे ते नेहमी सांगायचे. तर असे मी तुम्हाला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दोन शब्द सांगितले आहेत. धन्यवाद.